दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली निमित्त सर्व नागरिकांकरिता शिवसेना विभाग प्रमुख राजेशजी मोरे यांच्या वतीनं मोफत साखरेचं वाटप करण्यात येते. त्याकरता जर बघितलं तर नागरिकांची प्रचंड गर्दी आपल्याला दिसते. सर्वच जण येत आहेत आणि दिवाळीची ही छोटीशी भेट राजेशजी मोरे यांच्या वतीनं सर्व नागरिकांकरता देण्यात आलेली आहे आणि ही भेट घेण्यासाठी सर्व माता भगिनी असतील, सर्व नागरिक आलेले आहेत. आणि आता आपल्यासोबत शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत राजेशजी मोरे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आज आपण एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम करताय, दिवाळीनिमित्त नागरिकांना भेट देताय, मोफत साखरेचं वाटप करताय, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप आणि गोड शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आपण जो काही उपक्रम करतो, दरवर्षी आपण काही गिफ्ट देतो, डबे देतो, घर उपयोगी लोकउपयोगी वस्तू देतो. यावेळेस आपण दीपावली सर्वांची गोड व्हावी म्हणून एक आनंदाचा शिधा, एक छानशी अशी साखर वाटप करत आहोत आणि यांनी लोकांचा रिस्पॉन्सही चांगला आहे, त्यांना आनंदही मिळतो आहे. वेगळं असं काहीतरी करावं म्हणून आपण वस्तू काही देण्यापेक्षा आनंदाचा शिधा म्हणून आपण साखर वाटप करतो लोकांना.
आपण दरवर्षीच विविध उपक्रम राबवत असतात दिवाळीनिमित्त, याही निमित्ताने अजून काही आपले उपक्रम आहेत का?
तसे बरेच उपक्रम आहेत. आता किल्ले स्पर्धा आमचं नियोजन चाललेलं आहे, बऱ्यापैकी नियोजन झालेलं आहे. तर मुलांसाठी काहीतरी एक चांगला उपक्रम घ्यावा म्हणून किल्ले स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
काही नागरिक देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतो. त्यांना हा आनंदाचा शिधा मोफत या साखरेचं वाटप होत आहे, त्यांच्या मनात नेमकं काय आहे जाणून घेतोय.
नमस्कार, मी एक सामान्य शिवसैनिक आहे. राजेश भाऊ मोरे हे प्रत्येक वेळी आमच्याकडे साखर वाटप असो किंवा आधार कार्ड असो, या बाबतीत ते कायम मार्गदर्शन करतात आणि आम्हाला मोलाचे सल्लेही देतात आणि ते कुठलाही दुजाभाव न करता सरसकट सगळ्यांची कामं करतात. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि यावेळेस इलेक्शनमध्ये त्यांनी उभं राहून आम्ही त्यांना चांगल्या मताधिक्याने जिंकून देऊ ही आमची प्रतिज्ञा आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. दिवाळीनिमित्त गोरगरिबांसाठी राजेश भाऊंनी जे साखरेचं वाटप केले, त्यामुळं गोरगरिबांची दिवाळी खूप छान पद्धतीने केली जाणार आहे. त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
निवडणुकीसाठी मोरे साहेब उभे राहिलेले आहेत, त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांनी आता हा दिवाळीचा उपक्रम चालू केलेला आहे. गरीब आणि मध्यमवर्ग लोकांसाठी खूप चांगला उपयोग आहे आणि दिवाळी गोड करण्यासाठी त्यांनी खूप मोठं पुढचे पाऊल उभारलेलं आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
राजेश मोरे भाऊ ये शक्कर Diwali की वजह से वाटप कर रहे हैं सब गरीब, सब धर्म के, यानी सब हिंदू मुस्लिम सबके लिए शक्कर वगैरह मीठा वाटप कर रहे हैं और हर वक्त कुछ ना कुछ देते ही रहते हैं. स्कूल कार्यक्रम करते रहते हैं और स्कूल के बच्चों लोग के भी बुक बांटते रहते हैं.
कुछ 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 जो भी फैसिलिटी रहेंगी ना, वो सब देते रहते हैं।
राजेश साहेबांनी मोरे यांनी दिवाळीच्या निमित्ताने की साखर वाटप करतात आहेत. दिवाळीच्या याने तोंड गोड करतात आहेत. त्यांचे खूप खूप आभार आहे.
जय महाराष्ट्र. राजेश भाऊंनी साखर वाटपचा कार्यक्रम केला याबद्दल खूप छान वाटलं आणि सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. ते असेच सतत खूप छान छान कार्यक्रम करत राहतात. वह्या वाटपांचा पण कार्यक्रम त्यांनी गेल्या वेळेस केला होता. शिबिर राबवले गेले. ते असे चांगली कामं करतात. त्यांना पुढच्या कामासाठी हार्दिक शुभेच्छा.
राजेश भाऊंनी आम्हाला दिवाळीनिमित्त साखर वाटप केली आणि त्यांनी बाकीचे पण शिबिरं वगैरे घेतली. त्यांनी वह्या वाटप पण केल्या. दिवाळीसाठी त्यांनी आम्हाला साखर वाटप केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते आणि असेच काम त्यांचे चालू राहो. दिवाळीनिमित्त सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच आपण बघितलं की राजेशजी मोरे यांच्या वतीनं नागरिकांकरता मोफत साखरेचं वाटप देखील करण्यात येते. त्यामुळे नागरिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण देखील मिळते आणि ही दिवाळी अशीच सर्वांना आनंदाची जावं याकरता राजेशजी मोरे यांनी देखील शुभेच्छा दिलेल्याच आहेत आणि आपल्या चॅनलच्या वतीनं देखील सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. CM news India, Prajakta Bibi, Nilesh Bibe, Pune.